नमस्कार, डेपोला पोचलोय मी आता. आपल्याला जायचं आहे वडकीला. वडकीला जाण्यासाठी आपल्याला बस आहे पुणा किंवा स्वारगेट. स्वारगेटवरनं हडपसरला जायचं आहे. हडपसरवरनं वडकी जवळ आहे. आता बघूया, मॅपमध्ये तर आपण टाकलेलं आहे. आता आपण आधी पुण्याला जाण्यासाठी बस बघू भेटते येते की नाही आधी बघूया कसं तरी करून. हे बघा, पूर्ण डेपो आहे, पूर्ण खाली आहे, कोणीच काय नाही प्रवास आहे. वीस 25 जणच आहेत. हाय, नमस्कार. पंढरपूर गाडी भेटलेली आहे, ते आपल्याला हडपसरला सोडणार आहे आणि हडपसरवरनं आपण वडकीला कसं तरी जाऊ. तर आता तर निघालो आहे. हे बघा, STमध्येच आहे, समोरच गाडी चालली आहे, समोरच आहे. फ्रंट सीटलाच बसतोय मी. चला आता वडकीला बघूया आपण. आता वडकीमध्ये मध्ये काय असेल मी सांगेन. जे काय न्यूज काय इंटरेस्टिंग काय भेटलं तर मी तुमच्याशी शेअर करेन.
रणवीर राहुल भाई पाटलांच्या नावाने शर्यती चालवतान, भल्या भल्यांचा वांदा करून लाखाचे.